तर भावा बहिणीनो, लई दिवसापासून विचार करू लागले की एखादा व्हिडिओ मी बी काढावा यूट्यूबवर पेमेंट भेटायला, पण मेळ लागना गेला. यूट्यूबचं पेमेंट आलं तरी बँकेत यायचं, हातावर कोणाच्या पैसे येतात मग. अहो आता निमताना निमित्त एक जणाला पन्नास हजार रुपये द्यायचे तर उसने घर बांधाय काढलंय त्यानं, तुमच्यासारखाच भाऊ मानलेला भाऊ आहे. हां, आणि आता माझ्याकडं असल्यावर नाही म्हणून वाटत नाही. हे काय आहे बघा, यूट्यूबचे पैसेच आहेत हे, यूट्यूबचेच पैसे आहेत बरं का हे. म्हणजे माझे मला यूट्यूबवर पैसे किती भेटले तर जसे भेटले तर ना तसं सांगायले मी तुम्हाला बरं का. जेव्हापासून यूट्यूबवर पैसे भेटायले तर तर आतापर्यंत मी दोन तोळं सोनं घेऊ शकते, एवढे मला माझ्याकडं पैसे झाले. तर माझा नवरा घेत नाही माझे पैसे, पण माझ्याकडं असल्यास मी कोणाला नाही बी म्हणत नाही. हां, मला काय वाटतंय, माझ्या मदतीला आपण पडलेलं किती बी चांगलं आहे, असं आहे माझं काम. मला भीड लोटत नाही, तुम्हाला माहिती नसतंय काही, माणूस दिसतंय तसं नसतंय म्हणूनच जग फसतंय. तर मला हे असं पैसे धरा येईना तर मग मी असे <laughs> असेच धरून दाखवते, पण मी स्वतः गेले आणि स्वतः जाऊन आणले तर तर अजून आहे तर की धरा येत नाही तर पैसे, बरोबर आहे का नाही? असे धरा येत नाही तर, आणि असे धरण्यासाठी मी इतकुसे घेतले तर बरं का. <laughs> हं, पण मी पन्नास हजार रुपये काढून आणले बँकेतून आणि ते द्यायचे तर मला उगं दोन तीन महिन्यासाठी उसने द्यायचे तर. आता माझ्याकडे आहेत म्हणून मी द्यायली आहे. म्हणजे माणसाला ना कुणी कोणाच्या कामाला पडावा, आवला वेगळी आहे व मी तुम्हाला काय सांगू. पण आजचा हे व्हिडिओ ना ह्या यूट्यूब चॅनलवर माझ्यासारख्या ज्या बाया आहेत ना, कामं करीत येतात पण त्यांना यश मिळालं नाही, त्यांच्यासाठी माझा व्हिडिओ हे लय फायदेदायक होणार आहे जर त्यानं बघितला तर बरं काय. तर पैसा भेटतं या, पण त्याच्यासाठी ना ह्या जगात नसल्यासारखं यूट्यूब चॅनल चालवायचं नसतं या. आता बघा मग मला काय म्हणायचं आहे ती. माझं यूट्यूब चॅनल सर्च करा, माझे व्हिडिओ बघा, ऐका, लगेच तुम्हाला उत्तर मिळेल. यूट्यूब चॅनलवर जर तुम्हाला कमाई करायची असेल, चार पैसे मिळवायचे असतील तर ह्या जगाच्या बाहेर असल्यासारखं तुम्ही जर काम करता ना यूट्यूबवर तर एक पैसा तुम्हाला कधीच भेटणार नाही आहे, कधीच. लिहून घ्या माझ्याकडून. जगात असल्यासारखं यूट्यूब चॅनलवर काम करा, यूट्यूब चॅनल चालवा आणि मग बघा तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळतंय का नाही. आता माझे व्हिडिओ बघून तुम्हाला वाटन बरं का, नका काय माही असलं यूट्यूब चॅनल जगात असल्यासारखं चालवायचं, मग तसंच बसा. कळलं का? आणि मी मला जर चुकीचं तुम्हाला समजायचं असेल तर ते बी समजा, कारण की मला माहिती आहे यूट्यूब चॅनल मी कसं चालविते जगात असल्यासारखं आणि जगालाच जगाची ओळख करून देत राहते. त्यामध्ये मला फक्त माझ्या वाणीचा वापर करायचा आहे, माझ्या वाणीचा. त्यांनी जर कुणाला वाटत असलं तर ही बाई नालायक आहे तर म्हणा तुम्ही सावकास, बरं का. त्याने माझ्या शरीराला भोकं पडणार नाहीत, ओके. आणि तसंही मी अगदी जिथल्या तिथं लायकी दाखवून पण देत असते आणि लायकीतच राहायचं शिकवते, लायकीत राहायचं शिकवते. आणि त्याचेच मला हे असे पैसे भेटतात, पैसे. कळलं का? थांबा, नाही येईना येईना, अजून आपण कमी करूया. थांबा, अव हातात धरा येते तेवढे मी घेतले तर. हां, पण मला ना एक जणाला तुमच्यासारख्याच मानलेल्या भावाला मी ही रक्कम देणार आहे पन्नास हजार रुपये उसने. आता ते दोन तीन महिन्यासाठी म्हणलाय, पण हे वापस यायला पैसे सहा महिने लागते तर ते मला सांगायची गरज नाही आहे. पण कसं असतंय आपल्याकडं आहे ना, धर बाबा तुझं काम व्हायलंय ना, घे करून बाबा. हा हा माझ्यापाशी घमंडी अजिबात नाही हो. तुम्हाला कसं क तू ते दिसतंय तसं नसतंय, म्हणूनच जग फसतंय, कळलं का? हां, हे हे असा हे आहे, हे बघा दिसतंय तसं नसतंय म्हणूनच जग फसतंय, हे तर नक्कीच आहे. पण मी तुम्हाला काय म्हणायले, कुणी कुणाच्या कामाला पडावा त्यामध्ये वाईटपणा काहीच नाही आहे, त्याची त्याची मर्जी, इमानदारी कशाला म्हणते तर. पण आपली नियत आपण साफ ठेवायची कशी, दुसऱ्यांचं कधीही चांगला विचार करावा दुसऱ्यांबद्दल. तुझ्या पायी माझं चांगलं होणारच आहे, हे सत्य आहे व सत्य आहे.
तुम्हाला काही बी म्हणा तुम्ही, म्हणजे मला, पण मी अशीच आहे. हं. मला लोकायची ना किव दया बी तितकीच येते या आणि मी लोकायच्या मदतीला माझ्याच्यानं जसं घडतंय तसं मी उभीच असते. आणि उगा आता हे सोशल मीडियावर भिडणारे भिडतेत तसे, जसे भिडतेत तशीच मी बी त्यांना त्यांची लायकी दाखवून देते या. ह्याच्या पलीकडं काय नसतं या <laughs> आपल्याकडं. त्यालाच तर म्हणते तर जगात असल्यासारखं यूट्यूब चॅनल चालवा, आपलं इंस्टाग्राम चालवा, फेसबुक चालवा. हा, चला मग आता बस झालं. बघा, मी तुम्हाला काय म्हणलं होतं, म्हणलं होतं का ना काय बरं, मी लय दिवसापासून इंतजार करू लागले अशी असा म्हणजे व्हिडिओ काढायचा. हं? आणि ते आज मी काढला आहे. म्हणजे मी स्वतः बँकेत गेले आणि पैसे काढून आणले आणि व्हिडिओ काढायचं ठरवलं आणि काढला. हे माझ्या वाणीचे पैसे आहेत आणि वाणी अशी अशी जाऊ दे माया, आता बस झालं उगाच फालतूपणा. हां, चला बाय बाय बाय.